तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये लांब वाती लावावी की फुलवात लावावी, देव्हाऱ्यात वाती लावताना कोणत्या चुका करायच्या नसतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांचे महत्त्व खूप अधिक आहे. देवांच्या समोर दिवा लावणे अत्यंत शुभ आणि पवित्र गोष्ट मानली जाते. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. दिवा लावूनच आपण पूजेची सुरुवात करतो. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला दीप प्रज्वलित करूनच आपण शुभ कार्याला सुरुवात करतो. दिव्यामध्ये देवी देवतांचं तेज असतं. दिवा लावल्यामुळे देवी देवता तर प्रसन्न होतातच, पण दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा दिवा लावल्यामुळे दूर होते आणि घरात उजेडाच्या रूपाने सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. देवाऱ्यामध्ये दिवा लावल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. तर मंडळी, देवासमोर आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावतो. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवावा आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला ठेवावा. यामुळे घरात लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. घरामध्ये तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणूनच सकाळ संध्याकाळ थोडा वेळ का होईना तुपाचा दिवा देवाऱ्यात अवश्य लावलाच पाहिजे. यामुळे घरामध्ये कुठलीही अडचण येत नाही, घरात सुख समृद्धी टिकून राहते, लक्ष्मीचं आगमन होतं. तर मंडळी, हिंदू धर्मात दिव्याचे अत्यंत महत्त्व आहे, पण दिव्यातील वातीचे सुद्धा तितकेच महत्त्व आहे. वातीशिवाय दिवा अपूर्ण आहे. वातीशिवाय दिवा प्रज्वलित आपण करू शकत नाही. यामुळे देव्हाऱ्यात कोणती वात लावावी याची माहिती आपणास असणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे घरात सुख संपदा प्राप्त होते. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये कोणती वात लावायची नसते, यामुळे घरात अडचणी, कष्ट, त्रास सोसावे लागतात आणि घरातील लोकांचे कामं अपूर्ण राहू लागतात. त्या कामामध्ये अडथळे येऊ लागतात. पैशाचा विनाकारण नाश होऊ लागतो. पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो. पैसा बरकत येत नाही, घरात पैसा टिकत नाही. अशा सर्व गोष्टी जर तुमच्यासोबतही घडत असतील तर समजून जा, घरामध्ये लावणाऱ्या दिव्यातील वातीबद्दल तुम्ही काहीतरी चूक करत आहात. तर मंडळी, जाणून घेऊया देवाऱ्यामध्ये कोणती वात लावावी व कोणती वात लावू नये. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये आपण दोन पद्धतीच्या वाती लावतो. एक लांब वाती आणि दुसरी गोल वाती म्हणजेच फुलवाती. तर मंडळी, या दोन्ही वाती लावण्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. काही लोकांना माहीतच नसतं की कोण काही लोकांना माहीत नसतं की कोणती वात कशा पद्धतीने वापरायची असते, कोणती वात कोणत्या देवतासमोर लावायची असते, देवाऱ्यामध्ये आणि देवळात कोणत्या वातीचा उपयोग करायचा असतो. या सर्व गोष्टीची माहिती जर आपणास असेल तर आपण वाती लावताना चूक करणार नाहीत, कारण अशी एखादी चूक आपणास खूप महागात पडू शकते. यामुळे देवांची पूजा करताना योग्य नियमांचं पालन करूनच आपण पूजा केली पाहिजे. यामुळे आपणास शुभ असा परिणाम मिळू शकतो. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार फुलवात आणि लांबवात वापरण्याचे वेगवेगळे नियम आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या देवी देवतासमोर कोणती वात लावायची असते आणि कोणती वात लावणे अत्यंत अशुभ मानले जाते. जर तुम्ही देवाऱ्यामध्ये लांब वातीचा उपयोग करत असाल तर त्यामुळे घरात सुखसंपदा आणि यश कीर्ती प्राप्त होते. गृहस्थ जीवनात लांब वाती लावूनच पूजा केली पाहिजे. लांब वाती लक्ष्मी समोर लावल्यामुळे धनात वृद्धी होते. अंबाबाईच्या मंदिरात सुद्धा लांब वाती लावली पाहिजे. कुलदेवता समोर लांब वाती लावणे म्हणजे कुळाची वृद्धी होणे, म्हणजे वंश वाढवणे. तर मंडळी, आपण अमावस्या, पौर्णिमा, पितृपक्षात किंवा पितरासाठी जो दिवा लावतो त्यामध्ये सुद्धा लांब वाती वापरली पाहिजे. यामुळे आपले पित्र शांत होतात आणि आपल्यावर आशीर्वाद ठेवत असतात. तर मंडळी, पितरांसाठी जो आपण दिवा लावतो ती फुलवात कधीही वापरू नका. यामुळे आपले पित्र अशांत राहू शकतात आणि पितरांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होणार नाही. म्हणून चुकूनही पितरांसाठी फुलवातीचा उप म्हणूनच पितरांसाठी फुलवातीचा उपयोग करू नका. आवळ्याच्या झाडाखाली जर आपण दिवा लावत असाल तर त्यामध्ये सुद्धा लांब वाती वापरली पाहिजे. लांब वाती म्हणजे लक्ष्मीची प्राप्ती करणे. लांब वाती वापरणे म्हणजे वृद्धी करणे, म्हणजे त्यामध्ये वाढ करणे. जर आपल्या संसारात लक्ष्मीची प्राप्ती हवी असेल तर लांबवातीचा उपयोग आपण केला पाहिजे. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये आपण लांब वाती ज्या दिव्यामध्ये लावत आहात त्यामध्ये तिळाचं तेल असणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणूनच देवाऱ्यामध्ये लांब वाती तिळाच्या तेलातच वापरावी. जर आपणास तिळाचे तेल मिळत नसेल तर आपण अन्य कुठल्याही तेलात वापरू शकता. तर मंडळी, लांब वाती अशा प्रकारची प्लेन वात कधीही तुपामध्ये लावू नका. यामुळे आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. दोन, फुलवाती महादेवाच्या समोर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही देवाऱ्यात तुपाचा दिवा लावत असाल तर त्यामध्ये गोलवाती लावली पाहिजे, म्हणजे फुलवात लावली पाहिजे. देवाऱ्यात गोलवाती लावल्यामुळे त्यासोबतच माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये वाढत असतो. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करताना सुद्धा आपणास फुलवातीचा उपयोग करायचा आहे, पण फुलवातीमध्ये कधीही तेल टाकू नका. देवाऱ्यामध्ये जर आपण फुलवात लावत असाल तर त्यामध्ये चुकूनही तेल वापरू नका. हे अत्यंत अशुभ मानले जाते, पण त्यामध्ये तेल चुकूनही वापरू नका. पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली जर तुम्ही दिवा लावत असाल, तेलात लावायचा असेल तर लांब वातीचा उपयोग करा आणि तुपात लावायचा असेल तर फुलवातीचा उपयोग करा. तर मंडळी, जेवढेही पुरुष देवता आहेत त्यांच्यासमोर फुलवात लावायची असते आणि जेवढ्या स्त्री देवी आहेत त्यांच्यासमोर लांब वाती लावायच्या असतात. लांब वाती लावल्यामुळे वंशवृद्धी होते, म्हणूनच देवीसमोर लांब वाती वापरल्या पाहिजेत. यामुळे आपणास पूजा केल्याचे पुण्य तर प्राप्त होतच, पण देवी देवतांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. म्हणूनच सर्व लोकांनी याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.